नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 21 फेब्रुवारी 2024ला तुरीला मिळालेले जास्तीत जास्त दर पुढील बाजार समितीमध्ये आहे. उदगीर बाजार समिती जात लोकल आवक 2100 क्विंटल, कमीत कमी दर 10,200, जास्तीत जास्त दर 10,600 आणि सर्वसाधारण दर 10,400 रुपये प्रति क्विंटल. मुरुम बाजार समिती जात गज्जर आवक 332 क्विंटल, कमीत कमी दर 10,100, जास्तीत जास्त दर 10,441 आणि सर्वसाधारण दर 10,270 रुपये प्रति क्विंटल. मुखेड बाजार समिती जात लाल आवक 22 क्विंटल, कमीत कमी दर 10,100, जास्तीत जास्त दर 10,200 आणि सर्वसाधारण दर 10,100 रुपये प्रति क्विंटल. निलंगा बाजार समिती जात लाल आवक 40 क्विंटल, कमीत कमी दर 10,000, जास्तीत जास्त दर 10,301 आणि सर्वसाधारण दर 10,200 रुपये प्रति क्विंटल. जळकोट बाजार समिती जात लाल आवक 328 क्विंटल, कमीत कमी दर 9,850, जास्तीत जास्त दर 10,700 आणि सर्वसाधारण दर 10,451 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळतात. मित्रांनो, आज दिनांक 21 फेब्रुवारी 2024ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. लातूर बाजार समिती जात लाल कमीत कमी दर 9,410, जास्तीत जास्त दर 10,477 आणि सर्वसाधारण दर 10,200 रुपये प्रति क्विंटल. वाशिम बाजार समिती जात लाल आवक 3,000 क्विंटल, कमीत कमी दर 9,250, जास्तीत जास्त दर 10,050 आणि सर्वसाधारण दर 9,500 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल कमीत कमी दर 9,200, जास्तीत जास्त दर 10,055 आणि सर्वसाधारण दर 9,627 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल कमीत कमी दर 9,150, जास्तीत जास्त दर 10,250 आणि सर्वसाधारण दर 9,700 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल कमीत कमी दर 9,000, जास्तीत जास्त दर 10,451 आणि सर्वसाधारण दर 10,088 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल कमीत कमी दर 9,000, जास्तीत जास्त दर 9,800 आणि सर्वसाधारण दर 9,800 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल कमीत कमी दर 8,800, जास्तीत जास्त दर 10,500 आणि सर्वसाधारण दर 9,850 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात लाल कमीत कमी दर 8,200, जास्तीत जास्त दर 9,450 आणि सर्वसाधारण दर 9,000 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा कमीत कमी दर 7,200, जास्तीत जास्त दर 9,900 आणि सर्वसाधारण दर 8,550 रुपये प्रति क्विंटल. जालना बाजार समिती जात पांढरा कमीत कमी दर 6,600, जास्तीत जास्त दर 9,900 आणि सर्वसाधारण दर 9,400 रुपये प्रति क्विंटल आज रोजी आपल्याला इथे पाहायला मिळेल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 20 फेब्रुवारी 2024ला एकूण आवक होती 24,637 क्विंटल आणि आज दिनांक 21 फेब्रुवारी 2024ला एकूण आवक आहे 47,556 क्विंटल, म्हणजे आवक एकूण 22,919 क्विंटलने वाढलेली आपल्याला इथे पाहायला मिळतं.
मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक 20 फेब्रुवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,193 रुपये प्रति क्विंटल आहे होता आणि आज दिनांक 21 फेब्रुवारी 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,451 रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे एकूण 258 रुपये प्रति क्विंटलने दर वाढलेला आपल्याला इथे पाहायला मिळतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.